हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? मस्त मजेत ना? तर बघू शकताय, मला सुट्टी वगैरे झाली आहे आणि रस्ता फार सुनसान वाटते, भीती वाटते मला. इथून खूप लांब आहे, 3 किलोमीटर माझी रूम आहे. तर आता मी घरी निघाले. इथं उजाड आहे, इथं थांबते थोडं, कारण वाटणे व्हिडिओ काढायची सध्या भीती वाटते, कोण सोबत नसते. आणि आता विषय तर इतका हार्ड झाला आहे माझा की आता माझा मोबाईल जमा करून ठेवायला लागलेत. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना मी की बाबा मोबाईल जमा करून गेले तर आणि मला म्हणजे प्रॉब्लेम झाला होता ना, त्यामुळं हातापाया पडून ठीक आहे म्हणलं, वा घ्यायचं आहे तर घ्या जमा करून, पण कामावून काही काढू नका म्हणलं. तर मोबाईल जमा होता, त्यामुळे व्हिडिओ बनवायला नाही आणि ड्युटीवर व्हिडिओ बनवायचं बी नाही आता, ते जमाना झाला आहे त्या लोकांना. तर एवढा उशीर झाला आहे बघा, आता वाजलेत 8. इथून 3 किलोमीटर जायचं आहे आणि हा रस्ता फार सुनसान आहे, मला फार भीती वाटते इथून जायची, तरी पण चालले बघा. तर भरपूर काय तुमच्यासोबत शेअर करायचे आज. आता या रस्त्याने तर अंधार आहे, थोडं पुढं झाले, पुढं गेल्यावर बोलते मी तुमच्याशी. म्हणलं सुरुवात इथून करावी. बघा, हे गाड्या गेल्या की अंधार पडायला आहे चेहऱ्यावर. तुम्हाला रस्ता बघायचा का किती सुनसान आहे ते? हे बघू शकता. हे बघा, इथं लाईट नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. बघा, हे बघा, मला लई भीती वाटते. नशीबच माझं असं आहे बेकार. तर चला, भरपूर काही शेअर करायचे, उजाडात गेल्यावर शेअर करते. तर मित्रांनो, घरी आले, जेवण वगैरे केलं. तर म्हणजे खूप थकवा आले झालं, लय भूक लागली होती. आले आले पहिलं जेवण केलं आणि आता इथं भांडी वगैरे आणून ठेवलेत खरकटे. आणि चला म्हणलं आता व्हिडिओ राहिलेला शूट करावा आता, कारण माझा मोबाईल रोज जमा असणार आहे आणि डिप्रेशनमध्ये गेले असल्यामुळे माझं डोकं खूपच दुखते, खूपच. जगते का मरते अशी हालत झाली माझी. जसं माझं तोंड दिसतंय तसं नाही, मला लई त्रास आहे मधल्यामध्ये, मला टेन्शन लई आहे हो, त्यामुळं मला त्रास आहे. तर गोळ्या घेतल्या तर आता व्हिडिओ कंटिन्यू करत आहे. तर भावा आणि बहिणींनो, माझे व्हिडिओ जर बऱ्यापैकी चालायले, तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. म्हणजे बोलण्यानं माझं डोकं दुखतंय, तर बोलायचे. बऱ्याच अशा कमेंट आल्यात. एक व्यक्ती म्हणला, सिक्युरिटी गार्डची नोकरी करून काय तुझ्या घराचा उदरनिर्वाह होणार आहे का? एक जण म्हणला, कठीण परीक्षा आहे, निर्णय चांगला घे, चांगला विचार कर. कुणी म्हणते लग्न कर, कुणी म्हणते असेच राहा, चांगलं राहा, कुणी म्हणते काम कर, कुणी म्हणते नाटकखोर आहे, नाटक करते, कुणी म्हणते नवऱ्याची बदनामी करायली, नवऱ्याला इतकं बोलती म्हणजे ही लई शहाणी का?
माझ्यावर अशी का वेळ आली त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? माझ्यावर वेळ आली, तुम्हाला कारण सांगितलं तुमच्या पायाखाली जमीन सरकन, ते कारण आहे माझं. ना मी चुकीचं वागले होते, ना मी कुठला मोठा गुन्हा केलता. माझ्यावर मानसिक अत्याचार छळ होत माझा सुरू केलता, त्यामुळं मी नांदायचं सोडून दिलं. आणि सांगायची कहाणी म्हणजे लय आहे, मला तुम्हाला सगळं काही शेअर करायच्यात गोष्टी, माझ्या सासरपासून काय काय झालं काय काय नाही. त्याआधी तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. माझं घराणं ऐकवा येतो अथवा न ऐका, पण मला खरं आहे ते सांगायचे तुम्हाला. मी एवढं सगळं बोलते, एवढं स्ट्रगल करायला म्हणजे खरं पण सांगणार, कुठंतरी तुम्हाला पण वाटेल किंवा तिचा छळ झालता म्हणून तिनं नांदणं सोडून दिलं. तर मला तिकडं जायचं नाही आहे, माझ्या जीवाला धोका आहे तिथं गेल्यावर, मी नाही जाऊ शकत. आणि दुसरी गोष्ट, सिक्युरिटी गार्डचं ड्युटी करून माझा उदरनिर्वाह कधीच होणार नाही, पण माझं रोजीरोटी मला भेटती आणि रोजीरोटीसाठी मी काम करायले, ना तर उदरनिर्वाह म्हणून करायले, ना तर माझं कुठं मी लय मोठा महाडी बांधण म्हणून करायला लागले, काहीच विषय नाही. तर फक्त माझं घर चालण्यासाठी करायले. किती मी दुर्दैवी आहे हो, माझे लहान लहान लेकरं आहेत, बाळं माझे, माझ्या आईपाशी राहतात ते. आणि मला आज माझा मोबाईल दिवसभर जमा होता, बंद होता, शिवचाप करून त्या लोकांनी जमा केला, मला कामावून काढण्याचा प्रयत्न केला. मी हातापाया पडून तिथे जॉबवर लागले. बाबा म्हणलं माझ्या दोन लेकरांसाठी मला करू द्या. मी अक्षरशः मोबाईल सध्या जमा करून दिला आणि 12 घंटे मी बिना मोबाईलचं ड्युटी करते आता. तर मग दिवसभर आई आणि माझे लेकरं फोन लावत राहिले, तर अक्षरशः फोन लागला नाही म्हणून माझे लेकरं रडत होते की माझ्या मम्मीला काय झालं आहे, माझ्या मम्मीचा फोन लागत नाही, काय झालं असेल, कधीच मम्मी मोबाईल बंद करत नाही, काय झालं असेल, या हेतून तिनं म्हणजे रडले. आणि अचानक मला 8 वाजता मोबाईल हातात घेतल्या घेतल्या सुट्टी झाल्यावर स्विच ऑफ उघडला का नाही तोवर तातडीनं फोन आला. माझं लेकरू रडत होतं फोनवर, मम्मी अशी मोबाईल बंद करून ठेवू नको, तुला काय झाल्यावर आमचं कसं होईल, एवढं ते लेकरं माझ्यावर प्रेम करतायत. आणि मी त्या मुलांसाठी इथं त्यांना खुश ठेवण्यासाठी इथपर्यंत आले. मी फक्त मी माझं प्रेम देऊ शकत नाही, पण मी त्यांना त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकते कष्ट करून. मला स्वतःसाठी काहीच करायचं नाही, मी जे बी करेन ते माझ्या लेकरांसाठी करेन, एवढं मात्र माझा फायनल निर्णय आहे. ना मी लग्न करणार नाही, ना त्या हरामखोर मादरचोद नवऱ्याकडे जाणार नाही. आणि ज्याला ज्याला लई नवऱ्याची माझ्या किव येईल ना त्यानं जावा माझ्या घरी नांदायला, तिथं त्याच्यापाशी सुखानं संसार करा, मला नका लावू त्याच्यापाशी. कारण ज्या नवऱ्यानं आज 7 8 वर्ष झालं, लेकरा मुलगी 9 वर्षाची झाली, मुलगा 8 वर्षाचा झाला, त्याच्यासाठी तुटकं कपडा घेतला नाही, फक्त जोर आणून पैदा करून ठेवले आणि त्या लेकरांना माझ्या गळ्याला बांधलं आणि तो निघून गेला माझ्या आयुष्यातून. तर मला मला अशा माणसापाशी जाऊ वाटेल का सांगा? आणि आज बी जरी गेले माझ्या दोन लेकरांचं चांगलं व्हावं म्हणून, तरी तो माणूस ना माझ्या लेकरांना कपडा लत्ता काहीच पुरवणार नाही. माझे कुत्रं हाल खायचं नाही. आज तरी मी स्वतःच्या कमाईवर मी घेते करते, पण तिथं तर तेही भेटायचं नाही आम्हाला. फक्त कष्ट जाईल आमचं वाया, त्याच्या पलीकडे काही जाणार नाही. हे मात्र सत्य घटना आहे. आणि तुम्ही जे मला बोलतात ना त्याच्यामुळे मला ही व्हिडिओ बनवायची वेळ आली. तुमच्या बऱ्याच कमेंट आहेत, त्या कमेंटच बोलणार होते, पण हे माझ्या माझ्या लेकरांचं हे मी का करते ह्याचं पण तुम्हाला समजून सांगितलं. आणि ह्या जगात तर कुणी कुणाचं नसते, हे पण सत्य आहे. आज मी एवढं टेन्शनमध्ये आहे, एवढं डिप्रेशनमध्ये गेले, एवढ्या टेन्शननं, पण लेकरांसाठी आलेला दिवस ताट मानानं काढते. झोपेतून उठू वाटत नाही, कामावून पळून येऊ वाटते, तरी बी मी काम करते. तेवढ्या उशिरा कामावून येते, चलत येते, चलत जाते 3 किलोमीटर. विचार करा माझे काय हाल असते. मी राहते, एक फॅमिली भेटली मला, त्यांच्यासोबत राहते मी. ते काय व्हिडिओमध्ये येत नाहीत. या घरामध्ये 2 लेडीज आणि त्यांचा म्हणजे एक लेडीज, त्यांची मुलगी, त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ आणि मी, एवढे जण आम्ही राहतो. ते जे बनवते तेच मी खाते. जे असेल ते खाऊन मी दिवस काढायला लागले. माझ्यासारखी गलिच्छ वेळ कुणावर येऊ नये आणि ही वेळ फक्त त्या माझ्या टाकून दिलेली पैदाशी ती अवलाद आहे ना, ती नवरा म्हणायची लायकी नाही. त्या माणसामुळं माझं आयुष्य उद्ध्वस्त झाले आणि त्या माणसानं जाणून बुजून उद्ध्वस्त केलं, ही फक्त माझ्या जीवाला माहिती आहे. आणि माझ्या लेकरांसाठी कधीच काही केलं नाही आणि आत्ता पण करत नाही. सगळी जिम्मेदारी माझ्यावर आहे आणि त्यानं जिम्मेदारी घेतली नाही, वाढून घेतली नाही जिम्मेदारी. माझ्या उरावर ढकलून दिले लेकरं पैदा करून, माझा गैरफायदा घेतला, गैरवापर केला माझा आणि लेकरांचं पैदा करून वाटुळं वाटुळं करून टाकले. आणि अशा माणसाकडून तुम्ही बोलता म्हणजे किती तुम्ही लोक बेकार आहेत. अकली लाज सोडून दिल्यासारखं तुम्ही बोलतात राव. तुम्ही मला सपोर्ट नाही करत, तुम्ही त्याच्या बाजूने सपोर्ट करता. 100मधले 50% त्याच्याकडून लोक आहेत, 50च्या बी पुढं असतील, पण माझ्याकडून कमी आहेत. माझं दुःख कुणाला दिसत नाही. तिनं किती कोण्या परेशान आहे, तू तिथंच जा. पण तुम्हाला माहिती आहे का माझं महाग हिरण मोरियाड आहे ती नाही ना माहिती. आणि मी बोललेलं टोचते ना तुम्हाला, तुम्ही बोललेलं मला नाही का टोचत? जे काय खरं नाही ते बी बोलताय, जे खोटं आहे ते बी बोलताय. पण माझ्यावर किती अन्याय झालाय, किती अन्याय होतंय हे तुम्हाला दिसतंय का? काही जण म्हणतात कोर्टात जा, न्याय मिळवून घे. अरे काय न्याय मिळतंय मला? काहीच न्याय मिळाला नाही आतापर्यंत 7 वर्षामध्ये, आणि काही भेटलं बी नाही मला. आणि नवरा तर प्रॉपर्टीत हक्क देत बी नाही मला, आणि पोटगी पण देत नाही, भरत नाही. मी हे जे व्हिडिओ बनवते ना, मला फोन लावून धमक्या देतो तू. मी तर रुपया कमवले, रुपडी कमवली नाही अजून ह्या व्हिडिओमध्ये, रुपडी कमवली नाही मी. पण तो म्हणतो की तू लय कमवती, तुझं हे रेकॉर्ड मी कोर्टात दिलंय, नाचती कशी, व्हिडिओ काढती कशी, आणि हिला किती पैसे भेटतात. आणि मी तर रात्रंदिवस कष्ट करते. आणि बाईची धाव म्हणजे सरड्याची धाव कुपाटीपर्यंत असते.
किती जरी पळाले तरी मला पुरतंय का ते? नाही पुरत. आणि हे मेला तिकडं खातंय पितंय आयुष करतंय, निवांत राहतंय, बाया करतंय, रांडा रांड्या करतंय, ते जमतंय त्याला, ते तुम्हाला जमतंय. आणि मी एक कष्ट करून खाते तर तुम्ही मला असं बोलताय. आणि मी सोशल मीडियावर मांडलंय म्हणजे खरी परिस्थिती मांडली का? कुठल्या स्त्रीवर अशी वेळ नाही आली पाहिजे असं मला वाटतंय, माझ्या जीवाला वाटतंय. कारण मी एक नीतिमत्ताची चांगली बाई आहे, मी खोटं काहीच बोलत नाही. आणि डान्स ॲक्टिंग करते ते ते मला काहीतरी कुणाचं तरी लोकांचं मनोरंजन व्हावं, काहीतरी व्हिडिओ चालावे म्हणून करते मी. कळालं का? मला काही हवंच नाही आणि माझ्या पोराबाळांसाठीच करते मी. मला काय गरज आहे? मी 10,000ची नोकरी केली तर मला लय झालं ते, किंवा तिथंच मायबापाच्यात मोलमजुरी करून खाल्लं तरी बी लय झालं. पण पळते कुणासाठी? त्या दोन चिमुकल्यासाठी. त्यांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? बाप तर असून नसल्यासारखा आहे, गेलाय तोंड वासून तिकडं. पण मी आहे तर मी बी असं करून मला कसं जमत? हे तुमच्या लक्षात येतंय का? तुम्ही दुःखावर मीठ चोळायचं बघतात फक्त. असो, मला काय फरक पडत नाही. मी माझ्या माझ्या जीवाला माहिती माझं दुःख काय आहे ते. आणि हो, आता मला बोलायचं नाही, माझा दिमाग खराब झाला आहे. पहिलंच त्या कामावरल्या लोकांनी माझं डोकं आऊट केलं आहे, हातापाया पडून नोकरी करायला तिथं 12 घंटे मोबाईल जमा असतो, संध्याकाळी नाईटला व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ बनवायसाठी मला वेळ भेटणार झाला आहे. मला त्या माणसाविषयी पूर्ण बुडापासून तुम्हाला कहाणी माझी सांगायची. आणि ऐका कान खोलून बघा व्हिडिओ माझे आणि नंतर मला माझ्यावर शब्द ठेवा. आणि मी जे बी काही करत असेल ना तर माझ्या परिस्थितीनुसार मला करावं लागते. आणि खरेची दुनिया नाही, टाकून दिलेली दुनिया आहे आणि गैरफायदा घेणारे लोक आहेत ह्या जगामध्ये, ह्याच्याशिवाय कोणच नाही. असे मला लय भेटलेत लोक गैरफायदा घेणारे, लय नीच हरामी भेटलेत. पण तशा लोकांचं कधी चांगलं पण होत नसते. आणि पहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्यानंच माझा गैरफायदा गैरवापर करून माझा सोडून ते आरामात राहते. अरे त्याला जर किंमत असती तर माझ्या लेकरांना आला असता, विचारलं असतं. मला नाही विचारू द्या लेकरांना, ते कधीच विचारत नाही. उगं नाटक करते की बाबा माझे लेकरं माझे बाळ. ज्याला किंमत असते ना तो माणूस लेकरांसाठी सगळं काही देत असतो, पुरवत असतो, त्याचा उदरनिर्वाह करत असतो. मी पालन पोषण केलं तरी त्याचा उदरनिर्वाह करायचं काम त्याचं आहे. एवढं तुमच्या लक्षात असू द्या. तुम्ही पण परपंच करता, तुम्ही सोडून देता का तुमच्या लेकरांना असं वाटावं, बायकोला सोडून देता का काही चूक न करता? 7 वर्ष झालं, 7 वर्षात किती काय काय गोष्टी घडून गेल्या असत्या, पण जोपर्यंत व्यवस्थित होतं तोपर्यंत तरी नाही ना मला सांभाळलं त्यानं चांगलं. माझा कुत्र्याच्या पलीकड छळ केला होता त्या लोकांनी, सासूनं, सासऱ्यानं, नवऱ्यानं, दिरानं, सगळ्यांनीच केला होता. आणि सगळ्याबद्दलच मला सांगायचं तुम्हाला. म्हणजे कमेंट बघून बी मला कधी कधी टेन्शन येतंय, असं का बोलतेत वाटतं हे लोक, मी एवढे दुःखी असताना मला असं का बोलतेत.
देव माझी परीक्षा घ्यायला आता. मी एवढा संघर्ष करायला पण मी हार नाही मानणार. एक दिवस नक्की माझा येईल, नक्की माझा येईल, नक्कीच माझा येईल. जेवढ्या बी लोकांनी मला तरसवलंय ना तेवढ्या लोकांना मी माझ्या खेटरापाशी सध्या मी उभा करून देणार नाही शेवटला. त्या दिवसाची मी वाट बघते. आणि हो, मी आज स्ट्रगल करायला ह्याच्या मागलं कारण खूप मोठं आहे. मी एक डॅशिंग, जिद्दी, चिकाटी चालणारी बाई आहे. माझं वय आहे 26 वर्ष आणि माझ्या जिद्दीवर, माझ्या हिमतीवर मी जिथं नाही तिथं जाते आणि डॅशिंगनं जगात वावरते. तर माझं नक्कीच चांगलं होईल आज ना उद्या. माझा एक दिवस नक्की दिवस येईल आणि तुम्ही सगळे बघता. आणि माझा तो नवरा बघन. काही लोक म्हणजे काही लोक मला तरसा लावलं काही लोकांनी, ते त्यांना सध्या मी खेटरापाशी उभा राहू देणार नाही. माझ्या परीनं मी पोट भरायला लागले. तुम्ही लोक तर काय माझं घर चालवत नाही, नावं ठेवणारे तर घरात काही देत नाही. आणि काही लेडीज म्हणतात मी नाटकखोर आहे म्हणून. असू द्या, मी नाटकखोरच आहे, तुम्ही खरे आहोत. तुम्हाला जास्त बोलण्यात काही मजा नाही. आता आज काय मला माझं डोकं डोळे जड पडलेत, मी जास्त बोलले तर इथंच जागेवर जाईन. त्यामुळे आता मी व्हिडिओ बनवायचं बंद करते इथंच. कुणा कुणाला माझं म्हणणं पटतंय त्यांनी कमेंट करा, पण चांगल्या कमेंट करा, मला अजून डिप्रेशनमध्ये घालू नका, ठीक आहे. मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन तुम्हाला काय झालं होतं नेमकं. तर चला, गुड नाईट, बाय बाय, धन्यवाद.